शिक्षकांच्या सेवा सुरक्षेसाठी टीईटी निर्णयाचा पुनर्विचार व्हावा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. इयत्ता पहिली ते आठवी वर्गातील शिक्षकांसाठी टीईटी परीक्षा अनिवार्य ठरविणाऱ्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचा पुनर्विचार करण्यात यावा, अशी मागणी अखिल भारतीय शैक्षिक महासंघ तसेच महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघातर्फे करण्यात आली. या संदर्भात निवासी जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदन देण्यात आले. एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार संबंधित शिक्षकांनी दोन वर्षाच्या आत टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक केले असून अन्यथा सेवामुक्त करणे अथवा राजीनामा घ्यावा असे स्पष्ट करण्यात आले आहे. तसेच ज्यांच्या सेवेस पाच वर्षापेक्षा कमी कालावधी उरला आहे त्यांना टीईटीमधून सूट असली तरी पदोन्नतीसाठी मात्र टीईटी अनिवार्य ठरवण्यात आली आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की शिक्षण हक्क कायदा लागू होण्यापूर्वी डी एड व बी एड हीच शिक्षक होण्यासाठी आवश्यक पात्रता होती. फेब्रुवारी दोन हजार तेरापासून टीईटी लागू करण्यात आली, त्यामुळे पूर्वलक्षी प्रभावाने ती सक्ती करणे अन्यायकारक ठरत आहे. अनेक वर्षापासून सेवा बजावत असलेल्या गुणवंत व अनुभवी शिक्षकांना अचानक टीईटीची सक्ती लादणे योग्य नाही. या निर्णयामुळे देशभरातील वीस लाखाहून अधिक शिक्षक प्रभावित होणार असून त्यांच्या सेवाच धोक्यात येतील. याचा थेट परिणाम शिक्षण व्यवस्थेवर होईल आणि शिक्षकांचे मनोबल खचेल, असा इशारा शिक्षक महासंघाने दिला आहे. सदर निर्णयामुळे शिक्षकांच्या सेवा सुरक्षेला धोका निर्माण झाल्याने पंतप्रधानांनी हस्तक्षेप करून योग्य तो न्याय द्यावा, अशी मागणी अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ तसेच महाराष्ट्र राज्य मान्य खाजगी प्राथमिक शिक्षकेतर महासंघाच्या वतीने देण्यात आलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. संपूर्ण देशात एकाच वेळी असे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत पंतप्रधानांना देण्यात येणार आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे पुणे विभागीय अध्यक्ष राजेंद्र नागरगोजे, खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघ सांगली जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष अरविंद गावडे, राज्य उपाध्यक्ष मुसा तांबोळी, जिल्हा सचिव महेश सपकाळ, उपाध्यक्ष धनाजी कांबळे, कार्याध्यक्ष युवराज वायदंडे, मिरज तालुका व मनपा क्षेत्र अध्यक्ष दादासाहेब जाधव, बाळासाहेब कणके, बजरंग शिंदे, दादासाहेब यमगर, विजय माने आदीसह मोठ्या संख्येने शिक्षक उपस्थित होते.
महासंघाच्या वतीने आज देशभरातील सर्व जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्याशी संलग्न असलेल्या सर्व संघटनांच्या वतीने निवेदन देण्यात येणार आहे. आज सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही शिक्षक परिषद आणि खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना आत्ताच आम्ही निवेदन दिलेलं आहोत. या संपूर्ण देशातील शिक्षकांना टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होणं हे अनिवार्य करण्यात आलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्याचा फेरविचार व्हावा यासाठी राज्यांनी पुनर्वलोकन याचिका दाखल करावी आणि देशाच्या पंतप्रधानांनी यामध्ये लक्ष घालून या शिक्षकांना दिलासा द्यावा. अनेक शिक्षक यामुळे ताणतणावाखाली आहेत, त्याचबरोबर अध्ययन अध्यापनावरती परिणाम होत आहे. यामुळे देशाच्या पंतप्रधानांनी आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष जरूर घालावं यासाठी आज आम्ही या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघ आणि अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाच्या माध्यमातून आज संपूर्ण देशामध्ये या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयानं टी ई टी संदर्भात दिलेला जो निर्णय आहे या निर्णयाचा विचार व्हावा. या देशाचे पंतप्रधान डॉक्टर नरेंद्र मोदी साहेब यांनी या या संदर्भामध्ये लक्ष घालावं या उद्देशानं आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना या संदर्भात अवगत करण्यासाठी आज या ठिकाणी राष्ट्रीय अखिल भारतीय राष्ट्रीय शैक्षिक महासंघाच्या वतीनं संपूर्ण देशभरामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी टी ई टी परीक्षेसंदर्भात जो सर्वोच्च न्यायालया न्यायालयानं पहिली ते आठवीच्या सर्व शिक्षकांना ही टी ई टी परीक्षा लागू करण्यात आलेली आहे किंवा त्या संदर्भात परीक्षा देण्यासंदर्भात निर्णय दिलेला आहे, याचा फेरविचार व्हावा या उद्देशानं आज या ठिकाणी आम्ही महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद व प्राथमिक शिक्षक महासंघ या ठिकाणी यांच्या माध्यमातून या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील यांच्यापर्यंत हे निवेदन पोहोचवण्याची विनंती आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी केलेली आहे. धन्यवाद.